श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो, तुमच्या सर्वच चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला माहिती आहे उद्या आहे संकष्टी चतुर्थी, वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. पुढची जी चतुर्थी येणार ती पुढच्या वर्षीची चतुर्थी येणार आहे. तर या वर्षीची ही शेवटची चतुर्थी आहे. तर आपल्याच्याने जेवढ्या होतील तेवढ्या गणपती बाप्पाच्या सेवा करायच्या आहे उद्या. कारण बरेच गणपती बाप्पाच्या भक्तांना उपवास असतात, पण आपल्याकडून जर तुमच्याकडून उपवास शक्य नाही झाला तर सेवा करायची आहे. कारण आपल्याकडून उपवास होणं नाही, कारण की कोणाचं छोटं बाळ असेल, कोणी बाहेरगावी राहत असेल, नाही जमत, काही प्रॉब्लेम असतील, उपवास करणं शक्य होत नसेल तर काही हरकत नाही, पण सेवा मात्र आपल्याला करायचीच आहे. आपण स्वामींच्या सेवा करत असतो तर आपल्याला सेवा करणं हे अवघड नाहीये. म्हणून उद्या गणपती बाप्पाची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्या मुलामध्ये, आपल्या मुलाला अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांचं नोकरी लवकर लागावी, जॉब, काही जे संकट असतील घरामध्ये, काही प्रॉब्लेम सुरू असतील तर नक्कीच ते दूर व्हावे असं प्रत्येकाला वाटत असतं. तर संकट दूर होण्यासाठी गणपती बाप्पाची सेवा करायची. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. तर छोट्या मुलांपासून म्हणजे जे शाळेत जाता, कॉलेजमध्ये जाता, त्यांच्याकडून ही सेवा आवर्जून तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सुद्धा सेवा करायची आहे, कारण आपल्या घरातली सुद्धा संकटे दुःख हे गेली पाहिजे हे सर्वांना वाटतं. तर नक्कीच आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कुठल्या करायच्या आहेत ते बघूया. जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो तेव्हा आपण देवपूजा करू घरातली. तर जेव्हा देवपूजा करणार तेव्हा गणपती बाप्पाचा अभिषेक आपल्याला नक्की करायचा आहे. तर अभिषेक करणं एकदम साधा आणि सोप्या पद्धतीत अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, किंवा ज्याला वाचताच येत नाही त्यांनी ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. सकाळी आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. महत्त्वाचं, संध्याकाळी जेव्हा जो कालावधी दिलेला असतो, जो टायमिंग असतो आठच्या नंतरचाच असतो, पण जो पण टायमिंग असतो त्या टायमावर तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. जेव्हा आपण असा चंद्र बघून पूजा करतो तेव्हा आपले भरपूर प्रश्न मार्गी लागतात. फक्त गणपती बाप्पाचं स्मरण करत ओम गण गणपतये नमः मनात गण चंद्राची पूजा करायची आहे आणि तुमची काय इच्छा असेल ते बोलायचे आहे. आवर्जून तुम्हाला उद्या चंद्राची पूजा करायचीच आहे. अजून सेवा कोणत्या करायच्या त्या बघूया.
तर तुम्हाला मुलांकडून तुमच्या गणपती अथर्व शीर्षम पठण करून घ्यायचं आहे, गणपती स्तोत्रम पठण करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे मुलांकडून पठण करून घेसाल तेव्हा तुम्हाला एक ग्लासभर पाणी ठेवायचं आहे. जेव्हा आपण सेवा करू त्यातल्या ज्या सेवेच्या जे आपण बोलतो, जे मंत्र पठण करतो त्याच्या ज्या लहरी आहेत त्या पाण्यामध्ये जातात आणि ते पाणी तीर्थ स्वरूप आपल्याला सर्वांना प्राशन करायचं आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मला गणपती बाप्पांना जे प्रिय आहे ते वस्तू अर्पण करायचे आहे. जसं जास्वंदाचं फूल आहे ते अर्पण करा, दुर्वा आहे दुर्वा अर्पण करा, मोदक आवडता गणपती बाप्पांना मोदक अर्पण करा. तुमच्याच्याने मोदक पुरणाचे होत नसेल साधे मोदक बनवा, काही हरकत नाही. पेढ्याचे मोदक बनवले तरी सुद्धा चालेल, किंवा ते सुद्धा होत नसेल तर जर तुमच्याच्याने मोदक जरी बनत नसेल तर तुम्ही गूळ आणि शेंगदाणे ठेचून असं गोल करून ते जरी दिलं तरी सुद्धा चालेल, किंवा मग ते सुद्धा होत नसेल तुमच्याच्याने तर थोडंसं गूळ आणि खोबरं किंवा मग गूळ आणि शेंगदाणे या तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही नैवेद्य स्वरूपात तुम्ही देऊ शकता. आणि बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो तेव्हा दुर्वा अर्पण करत असताना जे दुर्वाचा जे मागचा भाग असतो, जी काळी असती ती गणपती बाप्पा कडून ठेवायची आणि जे समोरचे तीन आपण टोक ठेवत असतो ते आपल्याकडं ठेवायचे आहे. आणि आपल्या काय अडचणी दुःख संकट असतील ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे. ह्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. तर बघा, सेवा म्हणत असताना तुम्हाला एक महत्वाचा मंत्र की ओम मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, या मंत्राचा जप तुम्हाला आवर्जून करायचा आहे एकशे आठ वेळा. मला एक खोबऱ्याची वाटी, त्यावर एक कापूर ठेवायचा आहे आणि हा जाळायचा आहे, नक्की नक्की जाळायचा आहे. तो बी संध्याकाळच्या आत म्हणजे सहा ते साडेसातच्या दरम्यान मध्ये तुम्ही करू शकता. पण गणपती बाप्पाच्या समोर आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यावर एक कापूर ठेवायचा आहे आणि ते जाळायचं आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत ते कापूर तिथं तुम्हाला जाळायचं आहे. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी असो, तुमच्या घरातील वाईट काही वाईट शक्ती किंवा तुम्हाला जे काही वाटत असेल ते सर्व दूर होईल. तुमच्या घरातील संकटे दूर होतील आणि तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या प्रगतीसाठी एक एक नवीन मार्ग खुलेल. कारण की गणपती बाप्पा ये येत असताना सोबत रिद्धी सिद्धी घेऊन येत असतात. तर गणपती बाप्पाची ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. फक्त कोण कोण करणार ते नक्की कमेंट करून मला सांगा, कारण की उद्याचा दिवस खूप छान आहे आणि सर्वांना आपल्याला सेवा करायची आहे. तर अगदी आजची छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.